मनोज जरांगे अनेक वेळा भाजपच्या विरोधात बोलतात, फडणवीसांविरोधात बोलतात, मात्र हा शब्द जेव्हा काढला तेव्हा अजून त्यांनी काही शब्द अजून
मी उत्सुक आहे ते काय म्हणतात हे ऐकण्यासाठी. लोकांना भूलथापा देऊन त्यांची मनं वळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज त्यांच्या मनातलं, त्यांच्या पोटातलं ओठात आलेलं आहे.
हे वर पकड वर.
खरं तर आपल्या देशाची गरिमा आपण देशाच्या बाहेर प्रत्येक पक्षाच्या, प्रत्येक विचाराच्या, प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या माणसांनी ठेवली पाहिजे, पण आपल्या देशाची गरिमा कमी करण्याचं काम त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये केलेलं आहे. आपण जेव्हा इथे मुंबईत आहे, मुंबईकर आहोत, आपण महाराष्ट्रात असलो, बाहेर गेलो तर महाराष्ट्रीयन असतो, महारा आपण देशाच्या बाहेर गेलो तर भारतीय असतो. आपल्या भारतीय संविधानाचा अवमान त्यांनी करायला नको होता. या बाबतीत त्यांनी खुलासा केला पाहिजे आणि त्यांच्या मित्रपक्षांनी देखील या बाबतीत त्यांची भूमिका राहुल गांधींशी सहमत आहे का याबद्दल स्पष्ट असा खुलासा केला पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं.
ताई छत ताई छत्रपतींचा पुतळा पडला त्यावेळेस जोडो मारेसारखं आंदोलन करण्यात पाहायला मिळालं, मात्र आतापर्यंत कुठलीच भूमिका नाही केली.
खरं तर हा मुद्दा डिव्हिएट होईल म्हणून मी मांडला नाही, पण छत्रपतींचा पुतळा जेव्हा पडला तेव्हा आमच्या मनाला ज्या यातना झाल्या त्या आम्ही सांगू शकत नाही. पण आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जे धारिष्ट्य आणि जे औदार्य दाखवलं, कारण प्रत्येक गोष्ट आपलाच खरं नाहीये, तो पुतळा पडलेला आहे आणि नम्रपणे त्यांनी क्षमा मागितली, त्यांनी छत्रपतींविषयी असणारं प्रेम त्या भावनेतून व्यक्त केलं. आज या देशातील समस्त अनुसूचित जाती जमाती आरक्षण प्राप्त लोकांच्या मनामध्ये जे प्रश्नचिन्ह आणि जो आक्रोश आहे, माझा एवढाच विचार विचारणा आहे की त्यांची क्षमा काँग्रेसचे नेते मागतील का?
मनोज जरांगे अनेक वेळा भाजपच्या विरोधात बोलतात, फडणवीसांविरोधात बोलतात, मात्र हा शब्द जेव्हा काढला तेव्हा अजून त्यांनी काही शब्द अजून.
मी उत्सुक आहे ते काय म्हणतात हे ऐकण्यासाठी.
हिंदी में बताइए.
ताई.
ताई ताई ताई.